नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. भाग क्रमांक 6 संख्यापद्धती नैसर्गिक संख्या या घटकावरील आपण काही उदाहरणं पाहणार आहोत. नैसर्गिक संख्या या घटकावर एक ट्रिक आहे, खूप सोपी, खूप मजेशीर, ज्याच्यामुळं आपल्या मनातील गणिताविषयीची जी भीती असते ती भीती दूर होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आता तुम्ही म्हणाल सर असं का म्हणतायत? इथं नमुना आपण पाहणार आहोत क्रमाने येणाऱ्या 10 संख्यांची बेरीज. क्रमाने येणाऱ्या 10 संख्यांची बेरीज करायची आहे, परंतु फक्त त्या 10 मधली एकच संख्या आपल्याला बघायची आहे. पुढच्या 9 संख्या न बघता, पुढच्या 9 संख्या न बघता अगदी क्षणात पेन हातात न घेता आपण ह्या प्रश्नाचं उत्तर काढणार आहोत. ते कसं काढायचं बघायचं तुम्हाला, तर चला मग बघूया. इथं 47, 48, 49 पुढे कंटिन्यू झाले. या क्रमाने येणाऱ्या 10 संख्यांची बेरीज किती असं विचारले. क्रमाने येणाऱ्या 10 संख्यांची बेरीज. आता क्रमाने येणाऱ्या 10 संख्यांची बेरीज करत असताना आपण बाकीच्या 10 संख्या बघायच्याच नाही, त्या आपण फक्त बघायचं काय, पहिली संख्या. पहिली संख्या काय आहे? 47 आहे. त्या 47 मध्ये अधिक 4 करायचं फक्त. किती? 4 करायचं. किती झालं? 51. आणि ह्या 51च्या पुढे आपण नव्याने एक घर तयार करायचं आणि त्या एका घरात लिहायचं 5. झाली तुमची 47 पासून पुढे येणाऱ्या 10 संख्यांची बेरीज. बघावं लागली तुम्हाला 10 पुढची 10वी संख्या. चला आपण पुढचं गणित बघूया ह्याच पद्धतीनं. 3799 पासून 3800, 3801 या क्रमाने येणाऱ्या 10 संख्यांची बेरीज. आपल्याला 10वी संख्या न बघता याही संख्येची बेरीज हातात पेन न घेता छानपैकी मस्तपैकी करायची आहे. यातली पहिली संख्या बघायची 3799 आणि त्यात फक्त मिसळायचे 4. नव्याने मिळाली संख्या कोणती? 3803. आता पुढे काय करायचं, ह्या संख्या अशाच लिहायच्या आणि ह्याच्या पुढे एक आपल्याला एक एक घर वाढवायचा आहे आणि त्या एका घरात लिहायचा नेहमीच 5. झाली तुमची 10 संख्यांची बेरीज. बघितली 10वी संख्या, 8वी संख्या, केली बेरीज? नाही केली. बेरीज न करता हातात पेन न घेता क्रमाने 10 येणाऱ्या संख्यांची बेरीज तुम्ही केलेली आहे. कॅल्क्युलेटर पेक्षा सुद्धा फास्ट करू शकताय तुम्ही. अशा प्रकारच्या गणिताच्या खूप ट्रिक्स असतात, त्या ट्रिक्स आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण पुढचं एक उदाहरण पाहतोय.
17,685, 17,686, 17,787 या क्रमाने पुढे चालले येणाऱ्या 10 संख्यांची बेरीज केली आहे. किती? दहावी संख्या आपल्याला माहित नाही, आठवी बघायची नाही, नववी बघायची नाही, बघायची आहे फक्त पहिली संख्या. आणि इथं आहे पहिली संख्या 17,685. आणि मग ह्या दोन उदाहरणात सांगितल्याप्रमाणे ह्यात आपल्याला फक्त मिसळायचं आहे 4. झालं किती? 17,689. आणि ही तयार झालेली संख्या जी आहे 17,689, याच्या पुढे आपल्याला नव्याने एक एक घर तयार करायचं आहे आणि एका घरात आणून बसवायचा आहे तो पाहुणा कोण? 5. झाली तुमची या सगळ्या इथून पुढे येणाऱ्या 10 संख्यांची बेरीज. मग गणित अवघड आहे का? नाही, गणित सोपं करून आपल्याला शिकता आलं पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक ट्रिक्स उपलब्ध आहेत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये क्रमाने येणाऱ्या 20 संख्यांची बेरीज त्या 20 सगळ्या संख्या न पाहता करायला शिकणार आहोत. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला क्रमाने येणाऱ्या 20 संख्यांची बेरीज हातात पेन न घेता त्या 20 संख्या न पाहता करायला शिकवणार आहे. तर नक्की माझ्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडला, गणिताची ट्रिक आवडली तर आपल्या गरजू मित्रांना, तयारी करणाऱ्या मित्रांना पुढे पाठवा. अशा प्रकारच्या नवीन नवीन ट्रिक्ससाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.